सकाळ झाली, सकाळ झाली आणि साऱ्या सृष्टीला जाग आली. बछडा उठला, बछड्या. ओ बॅटरी कॅट. दिवसा आता बॅटरी लावून बसले. आणि पावसाची अगदी काहीतरी रेशीमसारखे अगदी थेंब म्हणून आहे असं वाटतच नाही. असे अंगावर पडले की गुदगुल्या करतात, असे हे थेंब आहे. आणि आपल्या पारिजातकाला फुले येतात बरं का. आता हे दिसतंच आहे इथं पडलेलं, पण खाली बघा. उहू. काही कालची पण आहे आणि काही आजची पण आहे. ताजे ताजे लगेच पडलेत, माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा आले नाहीत. मी लॉग बनवते, त्यांनी थांबायला हवं होतं, पण लगेच गळून गेले. आज सकाळपासून धरल्यावर का म्हणजे लावून, तर मला असं वाटतं संध्याकाळपर्यंत असं लावून धरावा. खरंच आमच्यासाठी किती छान, ह्या सोयाबीनसाठी किती छान असा पाऊस राहीन हा. आणि पाऊस रिमझिम स्वरूपात येणार ना, असाच पाहिजेत. खूप धो धो काही कामाचा नाही आहे. पाहिजे तर असंच रिमझिम स्वरूपात पाहिजेत पिकांसाठी खूप छान. आणि विहिरींनासुद्धा पाणी उतरण असं, पण हाच कंटिन्युअसली पाहिजेत. म्हणजे आणखी अशा पद्धतीने तर रिमझिम स्वरूपात आहे अगदी, खूप असं हे नाही, पण ठीक आहे. पावसात पक्ष्यांचा आवाज येत नाही, सकाळपासून चिवचिव नाही आहे. काहीतरी साळुंकी ओरडते तिथून. अशा निसर्गमय खेड्यातल्या जीवनातलं हे आमचं जीवन. नाही गोंगाट, नाही गाड्यांचा आवाज, नाही कारखान्याच्या भोंग्याचा आवाज, नाही फेरीवाल्यांचा सुद्धा आवाज. अगदी कसं मस्त प्युअर, अगदी असं संगीत हे निसर्गामधलं ऐकू येतं. पाण्याचे थेंब म्हणा, झाडांची सळसळ म्हणा, पक्ष्यांचा चिवचिवाट म्हणा, पत्र्यावरून खाली पडणारा थेंबाचा आवाज म्हणा, यामध्ये कोणतीही भेसळ नाही. अगदी प्युअर असा आवाज हा निसर्गाचा. आणि बघा, ह्या तारेवर बसणारे सुद्धा पक्षी पावसाच्या थेंबाचा इतका मनमुराद आनंद घेत आहे की ते सुद्धा चिडीचूप झालेले आहे. आणि इकडं झाडावरचे पक्षी पावसाचे थेंब पडत आहे म्हणून खूप आनंदाने गात आहे. असं हे चित्र दोन साईडचं तुम्हाला इथं मी दाखवत आहे. हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे दोन दिवस मी काही आली नाही, मस्तपैकी आराम केला छानपैकी, म्हणजे यूट्यूबवर तसे माझे कामं चालू होते. तिकडं मी अगदी म्हणजे गवत जे आहे बांधावरचं, बांधा बांधावरचं गवत मी काढत होते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी संगमनेरला गेली होती, माझे कपडे वगैरे आणले, सगळं आणलं, थोडीफार खरेदी पण केली. आणि म्हटलं, आणि एक गोष्ट म्हणजे की असं ठरवलं की चला सोशल मीडियापासून जरा थोडंसं दूर राहूया, कारण सारखं सारखं ते सोशल मीडियाचं काही नाही, ती व्हिडिओ बनवायला काही नाही लागत, पण एडिट करायला खूप टाईम लागतो. तर जरा थोडंसं हे एक कामच राहतं, तर हे यापासून दूर राहूया, बाकीचेच कामं उरकून घेऊया आपण. तर म्हणून मग मी तिकडंच काम करत होते वावरामध्ये सोयाबीनच्या तिथले काढायला. आणि मग थोडंसं इंटरनेटचा पण प्रॉब्लेम आहे मग आमच्या इकडं. आणि चला म्हटलं आता दोन दिवस काय मी काही आली नाही, तर मग काही दोन दिवस मी आली नाही. आणि आज आहे मंगळवार, तर चला म्हटलं आज तुमच्यासोबत आपण रेसिपी शेअर करूया. तर काय म्हणतात, घासघुसाची रेसिपी नको आहे. <laughs> ठीक आहे, ओके ओके ओके. मी काही तुमच्यासोबत आज रेसिपी माझी काही बनवलेली शेअर करणार नाही, मी ऑलरेडी बनवलेली आहेच आहे. मी बनवलेली आहे ही गवारीच्या शेंगा, गवारीच्या शेंगा बनवलेल्या आहे. तर माझी ऑलरेडी माझी ऑलरेडी झालेली आहे भाजी. तर आता आपण असं करूया, अक्का कसं अक्का काय बनवते बघूया. अजून मला काहीच माहिती नाही, काय आयडिया नाही आहे अक्का काय बनवणार आहे. आपण डायरेक्ट जाऊ.
मगाशी किती पाऊस होता.
आत्ता मस्तपैकी चक्क ऊन पडलेलं आहे. मला असं वाटलं इतकं पाऊस असेल, कारण वातावरणच असं होतं ना. तर बघा अगदी छान वेगळी मोकळं मोकळं दिसतंय. तिकडं सूर्य ना सूर्यदेव पण आलेला आहे. तर चला आता आपण जाऊया अक्का क. ओ, अक्काचं धुणं पण झालेलं आहे. वा, अक्काच्या रांगोळीमध्ये आता सुधारणा झालेली आहे. वा वा वा, मस्त काढली हा, फुलं बिलं लावून छानपैकी. वा, आवडली आपल्याला. पण हे अक्काने काढले का ताईने काढले आपण विचारूया.
रामो राजमध्ये सदा विजयते रामम रमेशं भजे राम.
काकांची काकांची पूजा आणि काय बनवतीये? ओ, आज काहीतरी भाजी बनवून राहिलेली आहे का?
अंड्याची भाजी अंड्याची भाजी बनवून राहिले बघ.
आज कोण वार आहे?
मंगळवार.
मंगळवारी खाताय का?
काय होत मंगळवार?
फक्त कधी कधी खाता तुम्ही मला सांग बरं.
सोमवारी खाती नाही, गुरु गुरुवारी खाती नाही, आम्ही शनिवारी खाती नाही.
आणि एकादशी, चतुर्थी?
एकादशी, चतुर्थी
अच्छा अच्छा, बर.
त्याला नाही खात.
तर अगदी गावरान पद्धतीने आज अंड्याची भाजी होणार आहे. काय मसाला काढलेला आहे सांगता का?
कांदा आहे, लसूण आहे, हरभऱ्याची डाळ, हळद, धन्याचा कूट, मसाला काळा काळा आणि लाल, मीठ, कोथिंबीर, खोबरं.
कोणता कोणता आहे हा? लाल मसाला, हे मीठ. हां, अच्छा. म्हणजे हे जे मसाले आहे हे आपल्या आवडीनुसार आपल्याला किती तिखट हवं ह्यानुसार. आणि हे तीन अंड्यासाठी हे किती घेतलं आहे हा हरभरा?
थोडं घेतला अंदाजे एक चमचा.
हां, म्हणजे ही भाजी होणार आहे दोन माणसांची. तर ह्या दोन माणसासाठी हा मसाला असा काढलेला आहे. कांदे दोन काढलेले आहे, खोबरं काढलेलं आहे. तू चल बाई बाहेर चल.
आम्हाला फिक्क पाहिजे भाजी, तिखट नाही चालत.
अच्छा, तर आता प्रथम काय करू राहिलेली आहे हरभरा.
डाळ
हां, हरभऱ्याची डाळ आहे ती चांगली मस्तपैकी भाजून घेणार आहे, म्हणजे तेलातच परतून घेणार आहे. तळूनच चालली आहे ती
का खूप घट्ट भाजी होती दोन माणसाची. मला घट्ट भाजी आवडत नाही.
जास्त मसाले काढल्यावर.
हम्म, जास्त घट्ट भाजी नाही चालत.
हं हं जास्त मसाले म्हणजे हेच ना, हरभरा डाळ यांनीच घट्ट होते ना कांद्याने.
हम्म, हम्म,
पण कांद्याने भाजी गोडसर लागते है की नाही?
हम्म,
जास्त कांदा घातल्यावर गोड होते ना.
हम्म.
आणि खोबरं खोबऱ्याचं कुठंच डायरेक्ट केलेलं आहे तिने. आता कांदा सुद्धा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. तसं आता फक्त याच्यामध्ये तिने काय केलं आहे, हा जे हरभरा डाळ आहे हे हरभरा डाळ आणि कांदा जो आहे तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता याच्यानंतर हा सर्व मसाला आहे तो दळून घ्यायचा आहे.
आणि त्याला
आता हे दळून घ्यायचं चांगलं जाडसर की बारीक?
बारीक.
बारीक दळून घ्यायचं. ठीक. ती कोरडा दळून घेतला आहे आणि आता याच्यामध्ये पाणी टाकून दळून घेईन. पाणी खूप असं नाही टाकलेलं, बेतानीच टाकलंय, कारण कसं ते वर येतं ना कुकर मिक्सरच्या भांड्यातून असं पाणी येतं, त्याच्यामुळं हे थोडंसंच टाकलंय. झालं का दळून? अशा पद्धतीने हे अगदी बारीक दळून घेतलेलं आहे आणि गॅस चालू केलेला आहे. किती चमचे तेल टाकलेले? एक चमचा, दीड चमचा टाकलेला आहे तेल. हां, यामध्ये खोबरं टाकलेलं आहे, त्याच्यामुळं हे तेलसुद्धा त्यामध्ये उतरतं. त्यामध्ये चांगलासा परतून घ्यायचा हा मसाला.
पोकळी आहे तिथं.
तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आता टाकणार आहे पाणी. डायरेक्ट काही अंडी टाकणार नाही आहे, कारण अंडी ऑलरेडी आपण शिजवून घेतलेली आहे. आता किती हवं आहे आपल्याला भाजी, या प्रमाणात ही भाजी चाललेली आहे.
टमाटे टाकून. अगं टमाटे आणले का त्याचा उपयोग होत नाही, ते सगळे पीक करून जातात बिलबिलेवर.
हां, पिकून जातात आणि बिलबिले होत्या का? तुला एक टिप्स देऊ का?
काय
काय करायचं, हे टोमॅटो आणखीन कडक होण्यासाठी, म्हणजे बिलबिले जे झालेले आहे ते ते कडक होण्यासाठी काय करायचं, आपले फ्रीजरमधले जे बर्फाचे तुकडे आहेत ना, ते अगदी म्हणजे त्याचं पाणी करायचं आणि ना दोन मिनटं दोन तीन मिनटं ते टोमॅटो त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे, अगदी कडक होऊन जातात. कसे वाटले टिप्स?
छान वाटलं.
असं करून बघतो. हां, आणि बोलेपर्यंत हिने काय केलं, हे सगळे कट केलेले अर्धे अर्धे, तीन याचे सहा झाले. हेच टाकले असते तर फरक काय पडला असता?
चटणी कशी ते अख्खे खाते,
हां,
कधी कशी करते कधी अशी जसं वाटेल.
ते पिवळं सगळं त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल हा ना. आता ठीक आहे, अशी पण छान लागते हा ना, पिवळं पण मिक्स झालं.
हं. हं.
इकडं छानपैकी उकळी येत आहे. इकडं कोथिंबीर काढली तिने सजवण्यासाठी, तर आता ही धुवून बिन धुवून घेईल. आणि कात्री छान आहे का तुझी?
हं.
लाट आहे कापायला दुधाची पिशवी.
हां, मिरच्या पण यांनीच कापत असेल ना?
भाज्या आल्या का बाजारातून थोडा नाही सुटल्या का कापून घ्यायचं.
हम्म. आता या उकळी आल्यानंतर टाकलं का हे? मग काय आता याला जास्त शिजवायची गरज नाही आहे की नाही, कारण ऑल हां उकडलेले आहे आणि जास्त हलवायचं पण नाही बस असं, कारण आहे ना त्याच्यामध्ये पिवळा बलक पण आहे आणि ते असे अर्धे अर्धे केलेले.
उकडलेले ते
तर तशी ही भाजी ही एवढी यांना लागतीये ती तेवढी तिने केलेली आहे. पण पाऊस काय आहे, गेला उघडून, छान मोकळं मोकळं झालंय.
करणार नाही.
हां, आता ही भाजी यांना एवढी भात झाली म्हणून आता ही एवढीशी आणि तिने बंद केलेलं आहे. आणि आता याच्यावर काय करते, कोथिंबीर अशी मस्तपैकी टाकून दिलेली आहे. तर अशा पद्धतीने ही अंड्याची काळ्या मसाल्याची भाजी,
काळ्या मसाल्याची भाजी अंड्याची कशी बनवली?
काळ्या मसाल्याची अंड्याची भाजी आकाने जी बनवली आहे ती तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करा. चला आता आपला हा Vlog कंटिन्यू राही आज आपल्याला आहे. आता पुढं पुढं काय बघूया. त्यानंतर काय करते अक्का तू?
अजून पोळ्या व्हायच्या, ताईची भाजी व्हायची गवार.
अच्छा, म्हणजे मोठी बहीण आहे ती खात नाही, ती आहे शाकाहारी आणि खाणारे हे दोघे. आणि एक आता मी पण जोडली गेलेली आहे. मी इतक्या दिवस अजिबात खात नव्हते, असंच खात नव्हते मी. मी का खात नव्हते कारण आहे ना, मध्यंतरी मी देवीचे पाठ करत होते, म्हणजे नवरात्रीचे जे पाठ असायचे तर ते मी रेग्युलरली करायचे. असं नाही की देवीचे पाठ मी रोज एक पाठ वाचायची आणि रोज एक किंवा तीन पाठ वाचाय वाचायचे. त्याच्यामुळं मग मी बंद करून टाकलं होतं. मग त्याच्यानंतर मग इच्छा होत नव्हती खायची. <laughs> मग नंतर मग पुन्हा मग मग देवीचे मग मग मी कोणतंच काय करत नव्हते. मग देवपूजा माझी मग मी बंद केली होती मध्य. मग आता बरेच दिवस दोन तीन वर्ष. ते काय झालं, पुदिन्याची रोपं आहे ना बहिणीकडनं घेऊन आलो होतो, ती मला लावायची होती कुंडीमध्ये. आणि कुंडीमध्ये लावायच्या अगोदर मी ते काय केलं होतं, पिशवीमध्ये सगळं मस्तपैकी त्याला शेणखत वगैरे आणून त्याच्यात माती टाकून ते पुदिन्याची रोपं लावले. पण असं झालं की त्याच्यामध्ये ना त्या प्लॅस्टिकच्या पिशवीसुद्धा सुकू राहिलेले, त्याचे पानं पण काही येऊ नाही राहिलेले. तर मग मी ठरवलं की यांना मोकळ्या जागामध्ये तरी लावून द्यावं, कारण मोकळ्या जागामध्ये झाडांना रोज रोज पाणी द्यायची कटकटही राहणार नाही आणि त्यांना जसं हवं तसं त्यांची मुळं जिकडं तिकडं पसरतील, जसं मस्तपैकी मजेशीर राहतील. त्याच्यासाठी आता मी काय करू राहिले, त्यांना मोकळ्या जागामध्ये लावते आणि तुम्हाला दाखवते ते आणलेली सगळी रोपं. तर भरपूर भरपूर आणलं होतं बरं का. आणि उन्हाळ्यामध्ये ना म्हणजे खूप छान फुललं होतं, पण काय नंतर ते झालं काय माहिती, बाई चार पाच चार पाच राहिलीत पानं, काय करावं आता. आता चार पाच चार पाच पानं राहिली, आता यांना घेऊन ये ना मी ना तिकडं जाते. बघा आणली ही इकडं, हे उन्हाळ्यात नव्हती आणली, मला असं वाटतं आत्ता दोन महिने झाले घेऊन आले होते. उन्हाळ्यात आणली होती, म्हणजे आशूचं लग्न झालं होतं तेव्हा घेऊन आलो होतो, तेव्हा ती जगलीच नाही. वहिनीकडनं घेऊन आले होते मी, असं एक दोन रोप असं आणलं होतं म्हणजे चांगलं मुळासगट, ते सुद्धा काही जगलं नाही असं उन्हाळ्यामध्ये, असं उन्हाळ्यातच आणलं होतं. मग त्याच्यानंतर थोडंसं म्हटलं की पावसाळा लागायच्या अगोदर आई घेऊन आली होती, तर कुण याच्यामध्ये भरपूर आले होते असे मस्त पानं वगैरे, मस्त याचं सरबत वगैरे झाला, सगळं झालं. हां म्हणजे थोडंसं उन्हाळा संपायच्या अगोदरच आणलं होतं, पण मग ती फारच सुकून चाललीत ना, काय इथं कुठंतरी हे करावं, पण आता वरती बघा ना, वरती इथं वसवा राहील, काय करावं आता समजत नाही आहे. पण असं चाललंय आता तात्पुरता द्यावा इथं कुठंतरी लावून, आणि तात्पुरता इथं कुठंतरी लावून द्यावं, ते बहुतेक तिकडेच लावते मी असं, इथं लावण्यापेक्षा जागासुद्धा ठरवावी ठरवलेली नाही आहे मी. तर हे पहा, ही छान जागा राहील आणि वर वसवा पण नाही राहणार, तर ही जागा योग्य आहे. पहिला आहे आधी आधी थोडंसं साफ तर करून घेते. आता जसं जसं पुदिना वाढेल ना तसं तसं हे बी पसरवता येईल. थोडीशी नाही करायची इथं. आ सर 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 ए चला, मला काम करायचंय, जो सगळा हात माझा हात भरण. अरे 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 देवा, ऐकायला काही तयार नाही. त्याच्यात आहे ना सगळं शेणखत होतं. सुकिली त्यांचं काही मन आवरलं नाही. तर जा जा सरका सरका, बुजून दिलं आई तर निघा, निघ ना, निघ की. तर हे पहा असे काही चार पाच चार पाच पानं राहिले होते. मग आता हे यांना आणखीन जीवदान मिळून, उगीचच नको सगळे मुरजून जायला. तर आता हे इथं लावून दिलेले, आता फुटल्यावर दाखवून मी. आणि इकडं बघा आपली कोथिंबीर अशी येऊ राहिलेली आहे. कोथिंबीर जे आपण लावलेलं आहे ते त्याच्यामध्ये थोडंसं गबाळ पण उतरलेलं आहे. आणि पुदिन्याचं आहे ना मी एक आहे ना काय केलं म्हटलं आता हे जाईल का नाही, दोन चार दिवस अगोदर आहे ना मी इथं लावून पाहिलं होतं, इथं लावलेलं होतं. हेच हे हे फुटलं इथं. आणि हे पण आहे ना आता काय कारण हे चांगलं फुटलं ना, आता ही एवढी दांडकी आहे आणि ही ना मग लावून देईन इकडं. आणि याला किती छानपैकी हे आज आलेले आहे नव्या स्वरूपात ही लिलीची फुलं. छानपैकी पुदिना दिला आहे लावून मी. आणि तुम्हाला एक विशेष म्हणजे मला दाखवायचं आहे, कुत्र्यांच्या छत्र्या म्हणजे भूछत्र आपण पांढऱ्या रो पांढऱ्या रंगात बघितलेलं आहे ना, तर ह्या वेळेस मला आहे ना दुसऱ्या रंगामध्ये सापडलं आहे. आणि तो रंग म्हणजे ते पण दाखवते आणि पांढरे पण दाखवते तुम्हाला, म्हणजे म्हणजे दोन्ही पण कलर. इथे भूछत्र उगवलेली ही ही आहे पांढऱ्या स्वरूपात अशी अगदी पांढऱ्या कलरमध्ये. आणि दुसरं दाखवते या बाई बाई इथं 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 हे बा हा भगवा कलर आहे, ह्या भगव्या कलरमध्ये आलेली हे भूछत्र आहे. तर मला इतकं विशेष वाटलं नाही, कारण मी सुरुवातीलाच आत्ता जस्ट पाहू राहिलेले हे ह्या कलरची सुद्धा भूछत्र असू शकतील. काल मी सोयाबीन तिकडं बांधावरची जी सोयाबीन स सोयाबीनच्या वर जो बांध आहे ना तिथं गवत सगळं केंडपाट वगैरे काढत होते. आता तिथं भरपूर असं भुसा वगैरे होते, त्या भुस्यावर सुद्धा असे ना भगवा कलरचे जे भूछत्र आहे ना ते इतके असे छोटे छोटे स्वरूपात होते. मला काल खूप आश्चर्य वाटलं, अजून कोणकोणत्या कलरचे सापडतील काय माहिती भूछत्र, पण मी हे आता सध्या आता माझ्या पाण्यामध्ये हे पांढरं आणि हा भगवा कलर हे दोन. चला मग आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.